राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ पाहून आपल्याला भरपूर पाहुणे भेटायला येतात ते. तर चला, आज पण पाहुणे आलेत आपल्याकडं फार मुंबईवरून समोरून आले ते पहा. दोस्तांनो, आता ते पाहुणे समोरून आले ते, तर आपली गावरान पद्धती पाहुण्यांचं स्वागत वगैरे सगळ्या गोष्टी आणि आमचे मित्र जे आहेत किसन पिचड ते त्यांना इथपर्यंत घेऊन आले <clears throat> आले ते. <clears throat> नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार.
तर कुठून आले आपण?
आम्ही मुंबईवरून आलेलो.
मुंबईवरून आलेत का? तर मित्रांनो, मुंबईवरून आलेत पाहुणे, ह्या ताई पण आहे ते. नमस्कार.
नमस्कार.
भरपूर लांबून आले. तर चला, तर मित्रांनो आता बाहेर बसायचं, आतमध्ये बसायचं आहे, मग हवेत बसू थोड्या, मग नंतर बसू आतमध्ये नाही का.
बाहेरच बसूया.
तर हवेमध्ये इथं आता पत्र्यामुळे गरम होतं ना जाम. ए बसायला आण ना, हां चटई आण ना. तर मित्रांनो आता रामदाची आई त्यांनी म्हणजे आता बसायला टाकी ते चटई.
काय काय
तर आपल्याकडे काय गावरान पद्धत मित्रांनो, काय आपल्याकडे खुर्च्या वगैरे खाट वगैरे काही नाही आहे.
येतो होडीत बसायला, होडीत बसायला येतो का? होडीत बसायला, होडीत बसायला येतो का?
चला आता आपण थोडा वेळ बसणार आहेत आणि नंतर आपला चहा पाणी आणि नंतर आपण काही बातचीत करणार आहेत थोडीशी.
हा, ये- येतो का होडीत बसायला सांग.
हां, तुमची कुठं भेट झाली हो?
इ- इथं आ- आमच्या स्टॉपलाच पुलाच्या पुढं.
पाणी देऊ का? पाणी घ्यायचं?
नाही नाही.
एका वेळेस म्हणला ना ते फाट्यापासून पुढे निघून जाते ना, म्हणून मग तुम्हाला म्हणला मग तुम्ही घेऊन येशाल इकडं.
हा.
तर
जंगलात आहे, आडनावासारखंच आहे, जंगले जंगलात.
जंगलात जंगलात हा जंगली जंगलातच. तर चला आता आपण बाकी थोडीशी काही बातचीत करणार आहोत, ते कशासाठी आली काय सगळ्या गोष्टी आपण विचारणार आहोत. आणि कसं आहे मित्रांनो, एक प्रेम आहे आणि प्रेमाची माणसं हे आपल्यासमोर लांबून लांबून भेटायला येतात त्याला. आणि या आपल्या सर्वसाधारण माणसाला असे माणसं भेटायला येणे म्हणजे एक मी तर प्र पहिल्यापासून म्हणतो मित्रांनो, आम्ही या चॅनलमध्ये येऊन म्हणजे जास्त करून पैशाचा विचार नाही करत, फक्त माणसं आपल्याला भेटायला येतात. तर चला मित्रांनो, आता ह्या ज्या ताई आहेत आणि ते दादा आहेत ते आपल्याला जे भेटायला आलेत तर त्यांच्याकडे काही प्रोडक्ट येते, चहा पावडरचे प्रोडक्ट येते. तर आता आपण सध्या जो पाहुण्यांना चहा ठेवणार आहेत त्याच प्रोडक्टचा चहा ठेवणार आहेत आपण. तर आता भरपूरच प्रोडक्ट आहेत पहा मित्रांनो, हे पहा इकडं
हा गुळाचा आयुर्वेदिक चहा.
आपण हा गुळाचा आयुर्वेदिक चहा आहे का?
हा.
हां, हा गुळाचा आयुर्वेदिक चहा आहे मित्रांनो, हा पहा. आणि तो कुठला आहे?
प्रीमियम चहा.
गोल्ड आहे.
हा हॉटेल डस्ट हॉटेलसाठी.
हॉटेलसाठी का? तर मग हा सिल्वर इकडं, हा
हा सिल्वर आहे.
हा सिल्वर प्रीमियम चहा.
सिल्वर प्रीमियम. आणि
त्याचे लाईट आणि स्ट्रॉंग.
आणि हा गोल्ड,
हा स्ट्रॉंग आहे.
तर मला आता असं सांगा, आपण प्रत्येक चहा पावडरचे नाही का काही जे उपयोग आहेत ना याच्यात तुम्ही जे वापरले जाते तुम्ही घरीच बनवतात नाही
हा स्ट्रॉंग.
हं.
स्वतः कंपनी तुमची, तर प्रत्येकाचा काहीतरी उपयोग आहे ते तुम्ही याच्यात दिलेले आहेत नाही का?
हो हो हो.
तर प्रत्येक उपयोग सांगा, म्हणजे आपल्या मित्रांनी कोणाला जर हे जर घ्यायचं असेल याच्यातले खरेदी करायचं असेल तर आपण करू शकतोय, किंवा ह्या तुम्ही कशा पद्धतीने आता याची विक्री करतात हे आम्हाला तुम्ही सांगा नाही का. तर मित्रांनो आपल्याला पूर्ण सगळी माहिती भेटेल, पूर्ण एक एकाची माहिती सांगा.
अ, तर चला अ, ताई आपण सांगतायत का, तुम्ही सांगतायत?
सांगते ना,
नाही सर,
तुम्ही सांगतोय का?
सांगा.
बरं चालेल.
हा गोल्ड प्रीमियम आहे.
हां हां
हा चहा यांनी अं, जसा अं, कडक बनला पाहिजे त्या पद्धतीने बनतो आणि खास आसामची चहा आहे, अं, चायपत्ती याच्यामध्ये.
हं, हं,
दुसरं हा सिल्वर आहे, हा लाईट आहे.
हां हं,
यांनी चहा थोडासा लाईट बनतो, म्हणजे जी चव आहे ती थोड्या कमी याच्यामध्ये बनल्या जाते आणि चव सारखीच आहे, त्याच्यात काही बदल नाही.
हं, हं, हं.
दुसरा हा गुळाचा आहे.
हो, हां, गुळाचा चहासाठी.
हो, याच्यामध्ये अं, एक लिटरमध्ये ही पूर्ण पॅकेट वापरलं जातं आणि तीस कप बनतात चाळीस एम एलचे.
हो. हं. या पॅकेटमध्ये ना? हो हो हो.
हो, ह्या पॅकेटमध्ये. दुसरं हॉटेलसाठी आहे, हॉटेल डस्ट म्हणून आहे.
हं,
त्याच्यामध्ये कमीत कमी अर्धा चम्मच जरी एक चम्मच जरी टाकला तरी अं, तीन कप बनतात, म्हणजे हा पण स्ट्रॉंग आहे एकदम.
हं. असं ना? हो. आणि आता
दुसरे मग काही फ्लेवर्सवाले आहेत, त्याच्यामध्ये इलायची अद्रक आहे, गुलाबचा आहे, पानचा आहे, पान जे आपण खातो ना त्याच्यापासून बनवलेला जातो.
हो.
त्याच्यानंतर चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे, त्याच्यानंतर आपला मधाचा आहे. असे अनेक बरेचसे कमीत कमी दहा ते पंधरा प्रोडक्ट आहे आपले चायमध्ये.
तर मग अ, आता ह्या प्रोडक्टचे अ, शरीरासाठी आपल्या अ, म्हणजे अ, फायदे आपण सांगू शकता का?
हो, तुळस झाली, अद्रक झाली, तर तुळस अ, खोकल्यासाठी कामाला करते, तापावर कामावर करते, अद्रक खोकल्यावर काम करतं, इलायची आपलं पचनक्रियामध्ये काम करते, अ, गुलाब आपल्या अ, शरीरासाठी जे अ, पाचनक्रिया असते ते अ, चेहऱ्यावरती येण्यासाठी ते काम करते.
हो. तर अ, खूप साऱ्या अ, हो, आता खूप साऱ्या त्यांच्याकडे जे हे प्रोडक्ट आहेत आणि म- मग त्यांनी आपल्याला शॅम्पल म्हणून दाखवायला आणलेत.
अनेक असे फायदे आहेत.
तर आज आपण अ, कसा कंचा चहा ठेवायचा हो?
ठेवा ना.
नाही, जो अ, हे हे
सॅम्पल
आपण कोणतं
शॅम्पल दिलेत का?
गोल्ड
आपण आज गोल्ड ठेवू ना, गोल्ड चहा.
गोल्ड चहा का?
इकडे बरणी त्याची.
बरं, ते पण ते कशाला पॅक पडतं मग ते इकडं शॅम्पल असेल ना?
हा याचा गोल्डचा आपण ठेवणार आहे आजच्या.
आज गोल्डचा चहा अ, याच्यामध्ये काय मिक्स असते हो? म्हणजे असं काय अ, आयुर्वेदिक काय
त्याच्यामध्ये हा साधा चहा आहे. कसं आहे की कोणाला साधा लागतो, कोणाला मग इलायची अद्रकवाला लागतो, हे फ्लेवर सगळे वेगवेगळे आहेत.
साधं आहे ना? असं.
जसं तुम्हाला ज्या पद्धतीचे पाहिजे त्या पद्धतीचे फ्लेवर हे असतात आणि पॅकिंग वेगवेगळी येते.
तर अ, हे पहा मित्रांनो, आज आपण गोल्ड ठेव अ, चहा ठेवतोय. अ, आपण पण पिऊन पाहणार आहे ते आणि तर अ, बाकी चर्चा आपण करणार. समजा आता हे प्रोडक्ट विकायचे ठरले समजा तुम्हाला, तर मग तुमच्याशी आमच्या मित्रांनी काय ना कोणाला घ्यायचं ठरलं तर कशा पद्धतीनं संपर्क साधायचा?
कसं आहे, अकोल्यामध्ये आम्ही कोणाला तरी फ्रँचायसी देऊ अकोल्यामध्ये.
हो, अकोल्यात.
हो, त्या माध्यमातून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अ, तर
राजूरमध्ये कोणाला फ्रँचायसी दिली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा
तोपर्यंत यांना दिले तरी चालेल.
अ,
तुम्ही स्वतः फ्रँचायसी घेतली तरी तुम्ही सेल करू शकता इथल्या इथं.
मी अ, तुमचा अ, मोबाईल नंबर अ, आपल्या मित्रांसाठी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो नाही का?
हो हो.
तसं तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तरी होऊ शकेल.
हो. तर अ, मित्रांनो, जरी मला कॉन्टॅक्ट केला ना कोणाला हे पावडर जर लागत असले, अतिशय आयुर्वेदिक शरीरासाठी आज हल्ली कसं झालं आहे, का अ, या निसर्गामध्ये थोडासा अ, वातावरणात थोडा अ, म्हणजे आता बदल झाला आहे, अनेक आजार उद्भवले जाते ती. मग ह्या चहाच्या माध्यमातून जरी आपल्याला कोणाला आजार झाला तर तुळशीचा अर्क, अ, तुळशीचा रस प्यायला जातोय. तशाच पद्धतीने तुळशी अर्काचं सुद्धा तुमच्याकडे आहे ना, अ, हे पानाचं?
आणि चहाचे स्टॉल जरी लागले तरी आपण उपलब्ध करून देऊ.
हां हो नक्कीच.
पुरा सेटअप आपला राहतो.
तर अ, प्रथम आपण चहा पिऊन घेऊ आणि नंतर बात करू. तर मित्रांनो पूर्ण माहिती आपलं.
हे हे दाखव.
तर अ, हे पहा मित्रांनो, हे अशा पद्धतीचं आहे. तर हे तर हे अ, अ, जो आहे ना लिहिलेला अ, हा जो तक्ता आहे हे मी पूर्ण आपल्याला अ, आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. अ, तर पुढं समोर दिसणार आहे आपल्याला सगळ्यांनी. तर तोपर्यंत आपण चहा पाणी करून घेऊ. अ, दोस्तांनो, आता पाहुण्यांनी आपल्याला जी ही आयुर्वेदिक चहा पावडर दिली, हा ह्याच पावडरचा आपण चहा ठेवणार आहेत आता. आणि कशी आहे तिचा नमुना पण आपण स्वतः चहा पिऊन पाहणार आहे ती. तर अ, चला आता या चुलीवर आपण चहा ठेवणार आहे ती. बऱ्याच प्रकारचं प्रोडक्ट आहेत, तर आमच्याशी संपर्क जर साधला ना तर मित्रांनो आपल्याला नक्कीच आम्ही पण मिळवून देऊ त्या. तर चला अजून आपण चहा पिऊन पाहू. ते अर्धे टाक, एक एक टाका. हां हां आपला, अ, आपला चहा झाला आहे. आणि ही जी यांच्याकडे चहा पावडर होती, हा त्याच चहा पावडरचा आपण स्वतः चहा बनवला आहे. तर बघू आता त्याची चव कशी आहे अजून. अ, म्हणजे आता आम्ही पितोय. कसं काय वाटलं हो? पिला का तुम्ही?
नाही अजून.
अ, तर अजून ते चहा पितात. <clears throat> तर अ, खरंच मित्रांनो आम्ही ह्या चहा पिलोय, एकदम अ, मस्त चहा लागतोय आणि त्यातून अ, शरीराला अ, म्हणजे एकदम असा आरोग्यदायक चहा आहे हा. आणि हे काय काय प्रोडक्ट आहेत शेवटला पण आम्ही सांगणार आहे ती, आणि त्यांचा पण कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ती. अ, कसं काय वाटलं? चांगलं वाटलं ना तुम्हाला?
चांगले चहा.
आता त्यांना विचारायचं म्हणजे असं आहे का ते स्वतः स्वतःच आहे.
नाही ते ते- त्यांचं जमेल, ते त्यांचं चांगला सांगणार आहे.
हां, पण आम्ही स्वतः आज इथं हां,
पण आता मी पण पेलो ना चहा, तुम्हाला एकदम चांगला वाटला नाही का, रोजच्या पेक्षा चांगला वाटला.
कारण आपल्या मित्रांचा आपला विश्वास आहे आणि आपण स्वतःच आता त्यांनी जर काही <laughs>
आता मी तर चहा प्यायला रोज राजूरला उपसरपंच नाही का, रोज तिथं चहा प्यायला जातो मी.
हां नाही पण
त्यासाठी गुळाची चहा पावडर ना आपले.
मग त्यासाठी आपण हे नाही का, आज आज मी ही गुळाचा गुळाचा चहा आहे नाही का, तो नेऊन बघणार आहे नाही का, मग क- कसं काय बघतो नाही का.
हां हां नाही बरेचसे आहेत आता ज्याला जे लागेल ते घेतील.
नाही नाही, जसं आता तुम्हाला हा चांग लागला ना तसाच.
आणि हा चहा म्हणजे पाटलीपुत्र गुळाचा चहा आहे नाही का, मग हा नेऊन बघू रोज आपण बरेच चहा इ- इथलेच पितोय ना, मग आज एक नवीन बघू पिऊन.
हां हां नाही खरंच चांगलं आहे बरं का. तर आपलं गोड जास्त झालं, साखर जास्त झाली आहे ना,
बस बस, हां, सा
हा, आपल्या साखर जास्त झाली
हम्म, साखर जास्त झाली.
साखर जास्त.
आपल्याकडे कसं खेड्यामध्ये साखर जास्तच राहते.
हां तर अ, याचं अ, मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं आहे?
आमचे पी एस येवले सर आहे, त्यांच्याकडनं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी भेटत राहतं.
हो का? आणि हे आपण सगळी म्हणजे कंपनी आपल्या अ, घरी आपल्या घरीच हे सगळे बनवतात तुम्ही?
नाही नाही, आपला इथे प्लांट आहे संगमनेरमध्ये.
हो.
आणि त्यानंतर समजा आता हे तर नॉर्मलचे आहे नाही का नॉर्मल?
ह्या नॉर्मल्स आहेत ज्या बागाने आसाम बागानोमधून आलेला प्युअर मटेरियल.
तर पाटलीपुत्र, हां पाटलीपुत्र
हॉट पाटले पाटील पुत्र हॉटेल डस्ट ही हॉटेलसाठी आहे.
ही हॉटेलसाठी आहे ही.
हां, ही लाईट सिल्वर म्हटलं का लाईट आहे.
हां हां
आणि त्याच्यानंतर ही गुळाची चहा आणि ही गोल्ड म्हटली तर स्ट्रॉंग. जसे तुमचे दुसरे जे आहेत ब्रँड, नाव नाही घेत मी त्यांचे, त्याच टक्करला ही आहे गोल्ड, जी आता आपण चहा पिलो होतो.
हां हां हो हो. आणि आणि त्यानंतर आता आपण तर पेल याच्या याचा चहा पेलो आपण. आणि त्यानंतर जे त्यांच्याकडे आणखीन काही प्रोडक्ट आहेत हे पहा, इलायची अद्रक फ्लोअर, तुळशी अद्रक फ्लोअर, इलायची फ्लोअर, गुलाब फ्लोअर, चॉकलेट फ्लोअर, पान फ्लोअर.
इलायची अद्रक चॉकलेट पान फ्लेवर.
तर हे पूर्ण आयुर्वेदिक आहे ती. तर आपल्याला याच्यापैकी जर हे जरी मागवायचं असेल ना तर ऑर्डरप्रमाणे भेटतील. जर सर समजा आपल्याकडं आमच्या मित्रांनी कोणा जर ऑर्डर केली आमच्याकडं, तुमचा फोन नंबर देऊ आम्ही आमच्याकडे केली तर तुमच्याकडे ऑर्डर केले ऑर्डर केल्यानंतर चालेल का?
हो, आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी अवेलेबल करून देऊ
आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे म्हणजे कुरिअरद्वारे भेटतील ना?
कुरिअर करून.
तर चला मित्रांनो, पटपट ऑर्डर करा. कोणाला लागले ह्याच्या तर आमच्याकडे संपर्क साधा, आम्ही या सराचे आपला कॉन्टॅक्ट.
फ्रँचायसी जर कोणाला लागली तर ती पण भेटेल स्टॉलची,
हो, आणि तुम आणि त्यांचा ब्रँच पण अकोले या ठिकाणी येणार आहेत ना, अकोले राजूर.
अकोले राजूर.
चालेल, भंडारदरा इकडं ब्रँच येणार आहेत त्यांचे.
भंडारदरा.
तर अशा प्रकारचे हे चिया चिया पावडरी आयुर्वेदिक त्यांच्याकडे सगळ्याच गोष्टी भेटणार आहेत आपल्याला. तर दोस्तांनो, त्या सरांनी आणि त्या ताईंनी आपल्याला हा चियाचा एक पॅक, एक पाकिट फ्री दिला आहे वापरायला. पाटलीपुत्र सिल्वर प्रीमियर चहा असं त्यांच्या त्या प्रोडक्टचं नाव आहे. आणि चहा पण चांगला लागतो आहे. आपण आता व्हिडिओमध्ये पाहिलंच, आम्ही त्यांना पण ह्याच पावडरचा चहा दिला, आम्ही पण पिलो. पण सुरुवातीच्या काळात आपल्याला कसा वाटेल का बदल वाटेल चहामध्ये, कारण आपल्याला ज्या चहा पावडरची कायमची सराव आहे ना ते आपण वापरतोय, तिचंच आपल्याला सराव आहे. आणि ही सुद्धा एकदम आयुर्वेदिक आहे मस्तपैकी, तर आपण वापरू शकतात मित्रांनो. एक सात आठ दहा दिवस वापरली तर हिची सराव आपल्याला पण लागणार. कारण कसं आहे मित्रांनो, आपण बाहेर गावाला गेलो तर तिथलं पाणी आपल्याला गोड नाही लागत, आपल्याच गावचं पाण्याची आपल्याला सराव राहते आणि नंतर तिथलं वातावरण आपल्याला बरोबर मॅच होत आहे, मग त्या पाणी पण गोड लागत आहे. तर असं मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतात. आणि त्यानंतर आमचे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही संधी आहे. आमच्या महिला बचत गटातून कोणी जर करत असेल हा व्यवसाय तर नक्कीच संधी आहे त्यांनी पण आपण स्टॉल लावू शकतात. हे सगळा माल जे आहे ते पुरवतील. तर चला, जर कोणाला संपर्क करायचा असेल तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्यांच्याशी संपर्क करून देऊ. आणि कशा पद्धतीनं आपण हा व्यवसाय करू शकतात सुशिक्षित बेरोजगार आणि बचत गटामार्फत, तर ते सर आपल्याला थोडक्यात आता माहिती सांगतीलच.
तर अ, दोस्तांनो कसं आहे, जर कोणाला अ, ह्या चहा पावडरचा स्टॉल फ्रँचाईज ना तर ते लावायचं असेल स्टॉल तर अ, हे सगळं मटेरियल पुरवणार आहेत. आता त्याबरोबर हे काय सुविधा देणार आहेत ना तर ते पण आपल्याला प्रत्यक्ष अ, सांगणार आहेत. तर सर आपण काय सुविधा देणार स्टॉलवाल्यांना?
पाटलीपुत्राचे स्टॉल्स महिला बचत गट तसे सुशिक्षित बेरोजगार अ, मुलांसाठी व इतर जे घरी असतील अ, ज्यांना काही व्यवसाय करायचा आहे अशा लोकांसाठी पाटलीपुत्राचे स्टॉल्स उपलब्ध आहे. सुरुवातीची जी किंमत आहे कमीत कमी दीड लाखापासून सुरुवात आहे, तर मग अ, दोन लाखापर्यंत जाते. त्याच्यामध्ये संपूर्ण साहित्य आणि ट्रेनिंग या सगळ्या गोष्टी पाटलीपुत्राच्या असणार.
तर कोणी अ, महिला बचत गटासाठी बिझनेस करायची संधी आहे, ही व्यवसाय करायची आणि सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना व्यवसाय करायची संधी आहे.
हो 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 म- महिलांसाठी
तर मित्रांनो नक्कीच आमच्याशी संपर्क साधा, आम्ही अ, आमच्यामार्फत यांच्याशी संपर्क साधून देऊ आणि आपण हा व्यवसाय करू शकतात.
हो हो नक्की नक्की.
आपण स्टॉल चहाचे टाकू शकतात, आपल्याला हे सगळं मटेरियल चहा पावडरचा वगैरे पुरवतील.
ट्रेनिंग सोबत
हो, ट्रेनिंगसुद्धा देणार आहेत ते सगळे.
नाही, ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय काय साहित्य देणार तुम्ही नाही का असे?
साहित्य काय काय देणार ट्रेनिंगसाठी?
साहित्य, अ, ट्रेनिंगमध्ये जे साहित्य लागतं जसं अ, चाय बनवायची हांडी, हो स्टॉल्स आला, त्याच्या पाण्याची टाकी आली, वॉश बेसिन, त्याच्यानंतर गॅस शेगडी, अ, कप आणि भांडी वगैरे जे लागतात छोटे मोठे किटली, सर्व सर्व त्याच्यात.
तुम्ही स्टॉ स्टॉल बांधून देणार, स्टॉल बांधून देणार, पाण्याची टाकी देणार, परत वॉश बेसिंग देणार, गॅस शेगडी, कप कप देणार, किटली. हां, हे सगळे भांडे वगैरे सगळं तुम्ही दीड लाखामध्ये देणार का?
हो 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 म्हणजे
हां,
दीड लाख रुपये फी.
हा नॉर्मल याच्यामधला जो गेट सेटअप आहे नॉर्मल याच्यातला, त्याच्यापेक्षा हा चांगला पाहिजे तर थोडंसं रेंज आणखीन वाढलं जातं.
सेटअप हां हां हां.
तर अ, खूपच अ, महत्त्वपूर्ण. आणि अ, एक सांगा का समजा सर्वसाधारण माणसं तर
आणि कमीत कमी आपले दहा ते पंधरा फ्लेवर्स आहे जे म्हणजे आता कुठल्या एखाद्या टपरीवरती तुम्ही जातात तिथं तुम्हाला एकच चाय भेटला जातो साधा, तो जो रेग्युलर आहे तोच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कुठलाच देऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
तर आपले पाटलीपुत्र कमीत कमी दहा ते पंधरा फ्लेवरचे सुरुवात केलेली आहे. भविष्यामध्ये आयुर्वेदिकचे पण भरपूर चहा असतील,
चालेल, भरपूरच अ, मार्गदर्शन केलं. अ, तर मित्रांनो कोणाला हे करायचं असेल तर रोजगाराची संधी आहे मित्रांनो, नक्कीच आपण अ, करू शकतात.
त्याच्यातून रोजगाराची संधी.
आणि त्याचा एक अ, नमुना म्हणून आमच्याकडे त्याचा म्हणजे आपल्या गावावरून भागात हँडल पत्रिका ते आमच्याकडे आहे, आपण पाहू शकतात मित्रांनो. तर अ, चला दोस्तांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आता आमचा अनेक मित्र म्हणतील का तुम्ही ह्या पाहुण्यांना इकडे बोलावलं म्हणजे तुम्ही काय बिझनेस वगैरे करतात का काय? कुठलाही बिझनेस बिझनेस करायचा आमचा कुठलाही उद्देश नाही मित्रांनो. हल्ली आम्ही सगळा विश्वासानं आमच्या मित्रमंडळाला सांगतोय, या खरंच आयुर्वेदिक गोष्टी आहेत, ह्या आयुर्वेदाक वळा, तुम्ही केमिकल वळू नका, अ, सेंद्रिय शेती करा, या सगळ्या गोष्टी. तर अ, आज अ, फक्त आमच्याकडे एक आजारांना पाहुणे आले आणि आपल्या मित्रांसाठी जी महत्त्वपूर्ण माहिती सांगितली. तर अ, मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करी चला आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.